तुला बायको लय धमक्या भरून राहिली मला, म्हणजे पोलीस केस करीन, हे करीन, ते करीन. थांबा, तिला एकदा शेवटचा फोन लावतो आणि तिकडून पुढं मग पाहतो तिचं काय. हॅलो, तुला शिस्तीत यायचं का नाही? तू नको नवऱ्याच्या धमक्या देऊ रे. कोण खातं तुला? मी आज सांभाळली ते मला माहिती कसं काय सांभाळले. नवरा करशील तू? ए नवऱ्यावाली, तू नवरा कसे? मला का बायको भेटणार नाही का? पोलीस केस मावर 100 कर जाय. माय पंचायत बाई. अगं देश सोडून चाल. तुला 17 मला 18 रस्ते मोकळे. तिच्या आईला तुझ्या रिशेव आहे ना, मनोज जर धरलं ना, एका एक तासात बायको आणून दाखवीन तुला मी. आणून दाखव. तू का मला धमक्या भरती का? अरे आज देखलं ना उंड्याचं नाव होतं, मी आज उंड्या देतील मला. सोपं नको समजू तुम्हाला. तेवढं मावाला खूप मोठं आहे. हा, खूप मोठं आहे मावाला, सोपं नको समजू तू. याकडाच्या त्याकडा पोहत मध्ये कुणीच नाही, एकट्याच लांब आहे. बरं बरं, नको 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 नको, लय येड्यात काढू तू. तो भाऊ काय माय वाकडे करणार आहे? कांचा तुझ्या भावाच्या धमक्या तिकडे द्यायच्या, आपल्याला नाही चालणार त्या धमक्या धमक्या. केली जाय रिशो, तुझ्या तुझ्या रिशोच करून दाखवतो. हा ठेव ठेव, नको रे बाप करू, ठेव. म्हण तू नवरा करणार आहे, तू नवरा करते मी सुद्धा बायको करायला तयार आहे. तुझ्या आधी तू बायको करून दाखव, दाखव मग आधी तू नवरा करून चाल. हा ठेवतो ठेवतो, नको धमक्या करू, ठेव. आईला बायको तर लईच मोर मोर चावळ सुटली, आता काय करावं? करी नाही बो नवरा तिच्या दाडा नाही, पण तिला काहीतरी व्यवसाय सांगाय करता आता काहीतरी डोकं लावायला लागन. कोणीतरी बायको उभी करावं लागन मला एखादी. पैसे देऊ का ना बायको उभी करतो तर कोण शोधाव? आईला आपल्या गावात नाही, गावात तिथं ओळखीची सगळी. बरं आता आहे ना, बकुळा आहे बकुळा. बकुळाला पैशाची अडचण आहे, तिला बरोबर तयार करतो बायको करायला, फितूर करतो आणि तिच्या रेशो तिला व्हिडिओ कॉलेज करून दाखवतो. बकुळा जाताना मला इकडे दिसेल, आता बरोबर तिच्या मागं मागं जाऊन तिला कबूलच करतो.
हा, तू लोक
भाई लिंबोणीचे लिंब कोण चोरून नाही तर मला ती कळत नाही. किती लिंब होते, आज एक लिंबू सापडना मला इथं.
खाली वाकून पाहतं ना, खाली वाकून दिसत, वरून नाही दिसत.
हा काय?
खाली वाकलं ना वर बरोबर दिसत.
अहो मी लिंबू पाहू राहिले, तुम्ही काय म्हणता?
लिंबच ना म्हणतो.
तुम्ही काय पाहू राहिले लिंबू? नाही, मी लिंबू पाहिन ना.
बरं ते जाऊ दे. बरं तुम्हाला एक काम आणले, जर माझं काम जर केलं ना मी तुमचा कवडे उपकार विसरायचो नाही.
काय? हा म्हणजे उपकार?
पैसे पैसे किती घ्या.
आणि मी कधी काय उपकार केला तुमच्यावर?
नाही नाही नाही, तुम्ही जर माझ्यावर उपकार केला मरेपर्यंत तुमचा उपकार विसरायचो नाही बा.
म्हणजे काय नेमकं काय म्हणायचं काय तुम्हाला?
लय मला महत्वाचं काम आहे, त्या तिकडे चालते का नाही तर मग?
हा नाही येतच सांगा मला काय तिकडं नाही असेल तुम्ही तसंच म्हणा, चल माझ्या घरी.
नाही गरिबी नाही रे, फक्त शेणी काम आहे, फक्त तुम्हाला नाही म्हणू नको.
हा काय शनिक? अहो शनिक काम म्हणजे ते नाही करणार बाई मी काय. हा या अशी तुमची शनिक काम नको, ते वैताग आला मला.
कोणचं? नाही नाही नाही, ऐक ना ऐक ना, तू ना फक्त 2 दिवसाकरता माझी बायको वाच, 2 दिवसाकरता बायको वाच.
काय? अरे बाबा तुमच्या सारखीची बायको मी? तुम्ही काय येड झाली का?
पैसे घे किती घे.
पैसे तर तुम्ही द्याशाल, पण मग बायको झाले म्हणजे तुम्ही इथं हात लाव तिथं हात लाव, मग
नाही हात नाही कुठे लावणार, हात कुठे लावणार नाही तर,
तुमचा भरोसाच नाही येत.
हात लावायचा विषयच नाही तर.
आणि मग बायको काय साठी लागत तुम्हाला?
मला थोडी जिरवायची,
कोणाची?
जिरवायची मा बायकोची
हा तुमच्या बायको जिरायची ना.
जिरवायची.
आपण माझी खोटी नाटी बायको काय दाखवता मग?
तुला काय करायचं? मी कुठं तो करू का नवरा होणार रे? तिनं मला लय धमक्या दिल्या, म्हणे मी नवरा करीन, मी 17 नवरे करीन. म्हणलं तू 17 नवरे करीन, मी बी 17 बायका करेन.
अहो पण शिरपतराव तुम्ही भांडणं का बरं करता नवरा बायको?
आणि नाही ना ऐकत ती, थांबतच नाही.
ते तर माहिती आहे सारे गावाला तुमची बायको थांबतच नाही, काय भानगड आहे काय माहिती.
हा सारखी मायरा पळती
अहो पण मग त्याच्यापेक्षा मग तुम्ही चांगली बायको करा ना दुसरी
बायको तिची, पण तिला थोडंसं मावर कंप्लीट करायचं ती.
बायको.
हा एकदा नेलं पोलीस स्टेशन म्हणजे मला एक टिंगर लाल आणलं होतं पोलिसांनी.
पण तुमची बायको लय बेकार आहे, मला सुद्धा वाजायला येईन ती.
नाही नाही वाजायचा काय विषय नाही. नाही
मग तुमची बायको होणं सोपं आहे का?
अरे नकली बायको वाचते, तुला कुठं असली बायको वाचते ओळखी ती.
हा मला नाही ओळखत म्हणा ती, तिला मी अजून पाहिलं नाही कधी, पण लोक सांगा तिला डेंजर आहे.
हा हा डेंजर काय नाही रे, ती डेंजर आहे, आपण तिच्यापेक्षा जास्त डेंजर वाचतो.
पहा बाई, पण मग मला पैसे तरी द्यावे लागेल तुम्हाला.
बरं मग 2 दिवस बायको व्हायची किती पैसे घेशील?
आता हा डेलच याला ना पैसे बरोबर मी आता मग काम करून घेते. मी ना 20,000 रुपये घेईन.
25 घे, 25 घे बाबा, लगेच बायको होईल.
हा 25,000 चालन.
हा चाल
पण या बा आधी मला बोली करा, तुम्ही इकडे तिकडे हात लावणार नाही, मग हात सुद्धा धरायचं नाही.
कुठंच नाही कुठंच नाही, काहीच नाही तर
हा म्हणजे नाही तर मग तुम्ही काय म्हणशाल बायको झाली मग असं तसं, मला काय काय करावं लागेल ते सांगा.
बायकोला काय नाही, फक्त ना मी बायकोला असं व्हिडिओ कॉल लावीन.
हा हा
हा तो मा खांदो हात टाकायचं म्हणा, तुझा म्हणजे याचा समज सुटला आज व्हिडिओ पुढं माझा नवरा आहे म्हणा.
हा हा सांगायचं का?
हा हा म्हणा म्हणा मी हौसाना नवरा केला तर तू काय येऊ जाऊ नको, सगळं मी परपंच पाहून घेणार आता, तू काय लोड घेऊ नको.
मला तर लय रिक्स काम वाटू राहिली.
काय ते काय रिक्स काय ते कुठं आपल्या कोर्टातून करायचं?
पण तिनं जर तो व्हिडिओ कॉल जर पोलीस स्टेशनला दाखवला मग?
कायचा जायला दाखव ना मावर 17 केसी केले पोलिसांनी दाखव मला म्हणून 17 बायका करून घे तिकडं.
तो हा का?
नाही येणार तू नांदायला म्हणजे नाही येणार. मला काही इज्जत आहे का नाही?
हो इज्जत आहे, पण मग माझ्या घरी जर म्हणलं माहीत झालं मी पैसे करता, मी लय नवरा बायकोच भांडणं पाहिले, पण हे शेवट म्हणजे ही अशी खोटी बायको ना मी पहिल्यांदा पाहिली.
तुझ्या नवऱ्याला विचार, तुझ्या नवऱ्याच्या सल्ल्यानं नवरा करतो.
हा काय?
तुझ्या नवऱ्याला विचार, मला मी 2 दिवसात का दुसऱ्याची बायको आणणार आहे.
हा असं कसं विचारते? घर नाही माहीत करावं लागायचं.
आता ती कुठं असली बायको?
नाही नाही घरी माहीत नाही करायचं, हे आपल्या इकडे इकडेच उरकून घेऊ.
तुझ्या नवरा गेला गावाला का तेवढंच आपण 2 दिवस बायको करून घेऊ तुला.
हा चालेल, पण मग 8 द्या ना ते ना.
हा मग चाल पण पैसे लगेच घे बा.
हा मग चला. आणि पैसे कधी आधी द्या, ॲडव्हान्स 10 द्या, ॲडव्हान्स 10 द्या, काम झालं 15 द्या.
आपण ना त्या तिथे जाऊ साईडला बोलू. चल.
हा चालेल. इकडं कोणी पाहिन बी.
हा पाहिजे इथे
काय म्हणले?
काहीच नवरा अडचण नाही.
अहो नवरवाला अडचण नाही, पण ते कसं राहतं वादाचे काम आहे ना.
बस इकडे बस. हे सगळं आपलंच आहे बघा.
हे
लय मोठं आपलं.
आणि मग तुमची बायको राहत कोण नाही
<laughs> तिने तिकडे ठेवले ना
काय?
एक पोर.
हा लहान पोर तुम्हाला माहिती आहे बरं.
हा मग तिला 3 पोर व्हायले ना.
आणि मग पोरं नाही सोरं नाही तुमच्या जवळ, तर तुमची भांडणं कसं काय होते मग?
व त्या बा ती आऊसले बेकार रे.
तुमच्यातच खोड आहे तुमच्यात.
मात काय खोड नाही, मात का कपडे काढून दाखव का?
मग तुम्हाला बायकोच बागेत येत नाही
मात काय खोड आहे का?
म्हणजे कपडे काढे खोडा खोडा कळते का?
खोड नाही मा काही नाही. मग कोणा काय काय खोड राहतात?
पण तुम्ही रोज दारू पिऊन आता सारे गावाला माहिती आहे म्हणे का कपडे काढून दाखवू का?
10 रुपये तर म्हणजे ती मा पदर नाही पेत, दुसरे पाहिजे तर पेतो मी.
मग दुसरे थोडे दिवसच पाहिजे ते आपल्या घरात तमाशा.
बरं जाऊन बरं ते बाकीचे ते सोडून. बरं मग
बरं मला सांग मग काम काय आता?
तो फक्त मी व्हिडिओ कॉल केला का तो तिला धमकायची म्हणा तो राईट संपला आता तो माझा नवरा.
नाही नाही, मी काहीच नाही बोलणार, मी बसून राहील. ते तुम्ही पहा तुमचं. मी 25,000 काय एवढं बोलू काय? रिक्षी काम आहे ते.
5 वाढव घे.
30,000.
हा बरं कचकून बोल, कचकून बोल.
आणि तुम्ही ॲडव्हान्स नाही दिला मला काही.
अरे आडो फोन पे टाकून देतो.
पुरे का?
हा
चला लावा फोन. बसले ते का नाही?
हो चला हो चला बाई बाई बाई.
हां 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 बोला.
हा जिरली ना तू, जिरली ना? कोण
कोण आहे म्हणजे? बायको आहे न कोण आहे?
बायको केली बायको म्या.
हा तुला काय वाटलं?
तू कर 17 नवरे तिकडं.
नाही नाही तुला काय वाटलं? तुम्हाला काय बायको भेटणार नाही काय?
अरे आज उंड्याचं नाव होतं तिच्या बापानं मला 50,000 रुपये उंडा दिलाय वरून. अरे रात्रीच आम्ही लग्न केलं, हनीमूनही करून आलो.
तू आता फारकती दे, तिकडच राह.
फार का आणि जाय आता मावर किती केस कर जाय.
कर काय तुम्हाला?
ऐक, आता इथून पुढे फोन नाही करायचा. आता मानावर झाला तू.
हा.
तुला काय वाटलं आता हे सगळं मी लिहून घेणार आहे.
देतो हा कधी ते जनावर करून.
हा.
तू बस चोळी तशी जाता.
म्हणजे?
हं?
काय काय?
डोकं डोकं डोकं.
हा, मग आता ताप तर होणार आहे ना.
टेन्शन येणार आहे ना.
हा, आता तिकडे जायचं, फोन ना करू आता. अजिबात मानावर फोन नाही करायचा.
हा.
हा, तुला काय वाटलं त्याला काय कोणी बायको देणार नाही काय?
हा?
त्याच्याकडे नाही पाहत लोक, इष्ट तिकडे पाहते. तुला काय वाटलं?
अजून तिची तिची बहीण सुद्धा करणार आहे अजून दोन दोन बायका.
काय झालं? काय?
तिची बहीण.
शिरपतराव, मी फक्त 2च दिवस आहे.
अगं तिची बहीण सुद्धा मी बायको करणार आहे.
हा, तू आहे बहीण.
तुझी, हा तुझी नाही का, तिची बहीण.
हा हा, तेच सांगा ते तू.
हा हा, ठेव ठेव.
आता काय करणार आहे ती?
<laughs> हा मग.
तिला दाखवलं ना तुम्ही. मग काम झालं ना आता.
हा मग.
काढा पैसे आता.
हा, पैसे कुठे आता माग?
बरं, काढा पैसे आता.
हा पैसे, हा, पैसे तर आता सध्या नाही माग.
तुम्ही म्हणले ना फोन पे करतो.
पैसे असते तर ती काल पळून गेली असती.
बाई.
तिच्या चापाचे शिले वाचून ती माझं सगळं भांडली भांडली निघून जाईल.
अहो पण तुम्ही मला किती खोटं बोलून आणलं. मी तुम्हाला 20च माहिती, तुम्ही म्हणे 25 घे बाई.
मग मला कुठे रोख द्यायची होती?
25चे 30 केले. म्हणून वाढले का?
हा.
म्हणून मी म्हणतो ते तुमच्यामध्ये खोड आहे. मला अक्कल नाही, मी कुशाला आले.
जाऊन दे, मा काम झालं ना. तो लय उपकार केला मा का मावर.
आता मी बसले ना उपकार का घरी खेर करू का? हा,
नाही, तुझ्या नवऱ्याला सांग म्हणे मी 2 दिवसाकरता नवरा केला मला दुसरा.
मला घेईन का तू घरामध्ये?
ये आपल्या
कायला हाय का तुझ्याकडे काय हाय? चहा प्यायला पैसे आहे?
काय तुला हॉटेल
बायको दिली काढून, दुसऱ्या बायला असं फसून आणतो आणि काय तुझ्याजवळ?
नाही, मा पैसे आहे ना, खूप मोठं, खूप मोठं.
काय मोठे?
इस्टेट.
कोणती इस्टेट आहे अशी?
माय इस्टेट.
कोणती मला तर दाखव.
तुला जर पाहिले ना, डायरेक्ट तोंडात बोट घालशील.
हं. एवढी इस्टेट मग काऊन बायको गेली?
पैशामुळं.
बाई, माणूस कुठे येड्याच्या नादी लागले आणि मी इकडे आले रे देवा.
तिच्या भावाच्या बायकोला पोर झाला, ती मध्ये तिचे.
अरे बाबा, तो ते भारूड बंद कर. मीच ना आले की मी तो नादी लागून इकडे आले, म्हणजे मा ते घर गेलं आणि इकडे पैसे नाही दिले तो आणि काहीच नाही. म्हणजे मी पागल आहे की नाही? मला ते माहित नाही, मला 2 दिवसात पैसे पाठवून दे.
बरं मी काय म्हणतो?
काय?
ते उद्या पाहू, पप्पांना दे ना आजचा दिवस.
काय देऊ?
50 दे ना.
तू ये तिकडे मग दाखवते तुला.
अरे संध्याकाळी नाईटी पुढे 50 दे ना बाई, ये बाई ये. 50 दे ना.
घरी ये, घरी घरी ये.
अरे काय बाबा, बाई छत्री भेटली म्हणून या निमित्तानं तरी 50 एक रुपये 10 रुपयाला भेटतील तिच्याकडून. तिला आता पाहतो एखादा डोकं लावतो कोणाला तरी 50 काढावंच लागते कुठं.
काय माणूस आहे बाई, मी पण किती पागल बाई आहे. तो माणूस म्हणला तुला 20,000 25,000 देतो होय मी बायको. मी बी आले ते बायकोला व्हिडिओ कॉलवर काही काही बोलले आणि ती बाई काय म्हणून मी तिच्या डोक्याच भाग पाहिजे ना. तो माणूस नुसतं म्हणला 2 मिनिटं माझ्या बायको संग बोल व्हिडिओ कॉलवर आणि तुला पैसे देतो. असं कोण पैसे देतं का? मी बी पैसे लोभामध्ये आले खुशाल 2 दिवसाची बायको व्हायला.
म्हणा म्हणा हो मॅडम.